आंबाजोगाई जिल्हा निर्मिती व्हावी ही आंबेजोगाईकरांची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. यासाठी आंबेजोगाई जिल्हा कृती समिती, आंबाजोगाई जिल्हा युवा कृती आणि आंबाजोगाईकरांच्या वतीने अनेक आंदोलने झाली. मात्र राजकीय शक्ती अभावी आंबेजोगाई जिल्हा रखडला आहे.
आणि महत्त्वाच्या विषयावर मी आपण इथं बोलावलेली आहे. या पत्रकार परिषद परिषदेच्या आणि आपल्या सर्वांचा एक महत्त्वाचा आणि खूप दिवसापासून मागणीत असलेला आंबेजोगाई जिल्हा निर्मिती या विषयावर आत्ताच आमचे चंद्रकांत हजारे यांनी सांगितले की अनेक आंदोलनं झाली, उपोषणं झाली, रस्ता रोको, मोर्चे अशा अनेक प्रकारच्या कार्यवाह्या आपल्या आंबेजोगाईमधून करण्यात आल्या. पण आज तागायत अंबाजोगाई जिल्हा निर्माण झाला नाही. मग आता आंबेजोगाई जिल्हा निर्माण झाला नाही तर शासन दरबारी आपल्याला काहीतरी करावं लागेल. किंबहुना या जिल्ह्याच्या निर्मितीसाठी अडथळे सुद्धा खूप आणण्यात आले. कोणी म्हणायचं आंबेजोगाईला जिल्हा झाला पाहिजे, तिथं सर्व कार्यालय आहेत. कोणी राजकीय दबावाच्या जीवावर कोणी म्हणायचं या आंबेजोगाईचा जिल्हा परळी झाला पाहिजे. आपापल्या राजकीय बळावर त्यांनी आपापल्या पद्धतीनं आपापले विषय राज राजकारणात शासन दरबारी ठेवत गेले. आणि जेव्हा जिथे वाद निर्माण होतो तिथे मग प्रमुख मागणीला थोडं कुठंतरी बगल दिली जाते आणि हा प्र प्रश्न रेंगाळत ठेवला जातो. हा शासनाचा नियमच आहे, अलिखित नियम आहे की जिथं जिथं डिस्प्यूट निर्माण झाला की तिथं तिथं प्रश्न ते बाजूला सारले जातात. मग असे प्रश्न बाजूला सारल्यानंतर याच्या उपर उपाय काय आहे आपल्याकडे? तर अशा प्रकार अशा परिस्थितीमध्ये आपल्या पुढे न्यायालयीन लढाईचा हा एक आपल्या पुढे सरस आणि कायदेशीर मार्ग असू शकतो लोकशाहीमध्ये, आणि त्या मार्गाचा आपण इथे अवलंब केला आणि त्यानुसार आपल्या इथं बहुभाषिक साहित्य संमेलन झालं. त्या साहित्य संमेलनामध्ये माझ्या सतसत विवेक बुद्धीला वकिलीतल्या अनुभवाप्रमाणे, घटनेच्या अभ्यासाप्रमाणे आणि जनसामान्याच्या सामान्यातला सामान्य माणसाचा विचार याला अनुसरून त्या दिवशी मी असं म्हणालो जाहीर कार्यक्रमात असं म्हणालो होतो की आंबेजोगाई जिल्हा झाला पाहिजे, आतापर्यंत झाला नाही, याला अनेक कारणं असू शकतात, पण या कारणाच्या शिवाय सुद्धा आपल्याला जर अडसर काय आहे ते पहिले दूर केले पाहिजेत. त्याच्यासाठी आपण जे काही करता येईल ते करू म्हणून आम्ही म्हणालो होतो. शेवटी न्यायालयीन लढाई जर लढायची गरज पडेल तर तेही लढू आणि आपणाला आंबेजोगाई जिल्हा आपण निश्चितपणानं करू अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण त्या दिवशी माझे विचार व्यक्त केले होते. आणि त्याच अनुषंगाने आपण औरंगाबाद खंडपीठ औरंगाबाद मुंबई खंडपीठ औरंगाबादमध्ये माझी मुलगी आणि वकील प्रियेंद्र सोनटक्के आणि त्यांचे मिस्टर गजेंद्र सोनटक्के यांना सांगितलं की अशा प्रकारचा आपल्याला याचिका दाखल करायची आहे आणि ही याचिका जनहित याचिका म्हणून आपल्याला ट्रीट करावी लागेल किंवा तिचं स्वरूप असं जनहित याचिकेचं असेल तर त्यासाठी आपल्याला विनामूल्य, विशेष म्हणजे कुठलाही आपण त्याच्यात खर्च किंवा फीस मिळणार नाही आपणाला, पण आपणाला हे सामाजिक दायित्व म्हणून आपणाला हे करायचे म्हणून त्या दिवशी पिटिशन दाखल करण्यासाठी मग आसिफुद्दीन खतीब साहेब आणि अभिजित लवटे लोमटे आणि रऊफ या तिघांना पुढाकार देऊन हे पिटिशन दाखल करण्यासाठी औरंगाबादला पाठवलं. त्यांनी तशा पद्धतीची पूर्ण चर्चा केली, पिटिशन दाखल केलं. आणि पहिल्याच सुनावणीमध्ये मेहरबान घुले साहेब हायकोर्ट जज आणि दुसरे जज आहेत ते त्यांचं पण खोब्रागडे अशा दोन जजच्या डिव्हिजनल बेंचच्या पुढे हे मॅटर लागलं आणि गेल्या दहा एक दोन हजार चोवीस रोजी या मॅटरवर पहिल्याच हेरिंगमध्ये मेहरबान कोर्टाने सगळ्या बाबीचा विचार केला. त्या बाबीमध्ये कोणत्या बाबीचा विचार केला असेल तर त्या बाबीत प्रमुख तीन बाबीचा विचार केला. या भागाची जिल्हा निर्मितीची गरज कितपत आहे, करणं गरजेचं आहे का, ही बाब लक्षात घेऊन त्यावर चर्चा केली. मग सरकारी वकिलांना विचारलं, तुम्ही ह्या बाबतीभोवती लोकांच्या गरजा सुखसुविधा देण्यासाठी काय केलात? त्यावेळेस त्या सरकारी वकिलांनी सांगितले की आम्ही प्रयत्न करतो. आणि मग त्यांनी त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारला की या अनुषंगाने रिऑर्गनायझेशन कमिटी पूर्वी अपॉइंट केलेली होती, त्या कमिटीचे प्रमुख विभागीय आयुक्त होते, पुन्हा जिल्हाधिकारी होते. या दोन्हीही जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांनी जिल्हा निर्मितीसाठी ज्या आवश्यक बाबीचा स्टडी करायला पाहिजे होता त्या पूर्ण आवश्यक बाबीचा स्टडी म्हणजे भौगोलिक, सामाजिक.
पुन्हा आणि लागणाऱ्या आवश्यक बाबीचा अतिशय बारकाईनं अभ्यास करून एक सकारात्मक पॉझिटिव्ह रिपोर्ट त्यांनी शासनाकडे सादर केला होता. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील इथल्या जे जिल्हाधिकारी, बीडचे जिल्हाधिकारी होते, त्यांनी सुद्धा स्वतंत्रपणे या कमिटीच्या अनुषंगाने एक रिपोर्ट दाखल केला. त्यामध्ये सुद्धा आंबेजोगाई हे physically fit for the creation of new districts अशा प्रकारचा रिपोर्ट त्यांनी त्या सरकारला सादर केला होता. या दोन्हीही सादर या रिपोर्टच्या कॉपी इथं आम्ही प्राप्त करून घेतल्या, त्याच्या कॉपीज घेतल्या आणि या दोन कॉपी जोडून सदरील रीट याचिकेमध्ये आम्ही या कॉपी जोडून दाखल केले. या कमिटीचे सदस्य त्यावेळेचे होते विभागीय आयुक्त औरंगाबाद, जिल्हाधिकारी Beed, मुख्य कार्यकारी अधिकारी जीप बीड, अब अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग बीड, उपसंचालक भूमी अभिलेख बीड, अप्पर आयुक्त आदिवासी विभाग बीड, उपसचिव महसूल व वन विभाग बीड आणि निवासी उपजिल्हाधिकारी बीड अशा प्रकारच्या या आठ लोकांच्या कमिटीने अतिशय अभ्यासपूर्वक काळजीपूर्वक अभ्यास करून आणि आंबेजोगाई जिल्हा व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी सगळे रिपोर्ट्स आपले सादर केले शासन दरबारी. आणि हे सगळं झाल्यानंतर सुद्धा आंबेजोगाई जिल्हा झाला नाही हे मात्र अत्यंत खेदाने इथं व्यक्त करावंसे वाटते. हे का झाले नाही याचे कारण मीमांसा आपल्याला आता करण्याची आवश्यकता नाही, पण यावर सखोल असा ओपन कोर्टामध्ये इजलासवर मेहरबान कोर्टाने सविस्तर सरकारी वकिलांच्या बरोबर युक्तिवादाने सुसंवाद साधला. त्यांनी म्हणले तर मेहरबान कोर्टाने वर बसून असाही विचार केला की तुम्ही याच बरोबरचे हिंगोली आणि पालघर हे दोन जिल्हे नवीन जिल्हे तुम्ही जाहीर करू शकता, मग आंबेजोगाई का केला नाही? याच्या बाबतीत सखोल असा त्यांनी युक्तिवाद केला. त्या सरकारी वकिलांच्या म्हणण्याचा अर्थ असा निघाला की कोर्टाला अशा प्रकारचे आदेश किंवा हे मेंढ्या मेंढ रीट ऑफ मेंडामस अशा प्रकारे करून शासनाला जिल्हा निर्मितीचा आदेश देता येणार नाही आणि त्या पद्धतीने तुम्ही तशी रीतसर मागणी करा की हे सगळे अहवाल जोडून. आणि मग जर कोर्टाला कोर्टानं अशाच प्रकारे सांगितलं, कोर्टाने एक अत्यंत महत्त्वाचा शब्द वापरलेला आहे, तो म्हणजे त्याची मी आपल्याकडे चर्चा चर्चा करतो आहे. कोर्टाची ऑर्डर अशी आहे की we find that the petitioner could approach to the state government since they claim to be the residents of Ambejogai.
म्हणजे कोर्टाच्या लक्षात आलं. आता रेसिडेन्स म्हणजे रहिवासी हा शब्द कोर्टाने वापरला, अत्यंत महत्त्वाचा शब्द त्यांनी वापरला. हा रेसिडेन्स हा शब्द अतिशय म्हणजे परफेक्ट असा यूज केला आहे. रेसिडेंट असा असा शब्द आहे की ह्या आंबेजोगाईच्या ह्या मागणीच्या संदर्भामध्ये ह्या पिटिशनरने पिटिशनरने स- सरकारकडे शिफारस, कोर्टाच्या सांगण्यानुसार या पिटिशनरने सरकारकडे शिफारस घेऊन जावं कोर्टाच्या आदेशाची आणि मेहर कोर्ट सरकारला सांगावं की अशा पद्धतीची मागणी मेहरबान कोर्टाने आपल्याला पाठवलेला आहे, त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून पुढची कारवाई लवकर करावी. आणि मग हे रीट पिटिशन त्याच दिवशी पेंडिंग न ठेवता, स्टँडिंग न ठेवता त्यांनी डिस्पोज ऑफ केलं. डिस्पोज ऑफ केल्यामुळं त्याच्या पुढचा आपल्याला फायदा असा होईल की हे पिटिशनच्या अनुषंगाने जर सहा महिन्याच्या आत जर सरकारने जर याच्यावर कुठली ॲक्शन नाही घेतली तर मात्र आपणाला पुन्हा याच पिटिशनच्या अनुषंगाने, ह्या डिस्पोज झालेल्या रिट पिटिशनच्या अनुषंगाने कोर्टाच्या कोर्टाच्या वतीने आपणाला सरकारवर कोर्टाच्या आदेशाची रीतसर अवमान याचिका आपणाला दाखल करून कोर्टाला सरकारला जाब विचारता येतील की कोर्टाने अशा प्रकारचं रिप्रेझेंटेशन करायला सांगितलं असताना सुद्धा त्यांचा तुम्ही विचार केला नाही. याच्या संदर्भामध्ये आपल्याला पुढची कारवाई करता येईल. म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी नम्रपणे तुम्हाला सांगणार आहे की ही कोर्टाच्या माध्यमातलं एक पहिलं पाऊल आहे. कदाचित याच्यानंतर आपल्याला उचलायला लागेल, पण कोर्टाची भूमिका आणि कोर्टाचा आपल्याला असणारी भीती आणि अडसर आता आपल्या पुढून दूर झालेला आहे. ही सरकारला जिल्हा निर्मितीला फेवर आहे, तर त्या अनुषंगाने आपण तात्काळ या जिल्ह्याची निर्मिती करण्याचा आदेश पारित करावा, तशा प्रकारचा ठराव आणि गॅजेट पब्लिश करून लवकरात लवकर जिल्हा जाहीर करावा. आणि पुढील जे काही लोकांच्या होणाऱ्या गैरसोयी आहेत, लोकांच्या अडचणी आहेत, या पिटिशनमध्ये आपण ज्या पद्धतीने ठेवलेलं आहे, खरं म्हणजे दहा लाख लो मतदारसंघाचा लोकसंख्येचा हा मतदार म्हणजे ला आंबेजोगाई जिल्हा आहे. आ दोन लाख वीस हजार दोनशे त्र्याऐंशी हा अप्रॉक्सिमेटली आंबेजोगाईची लोकसंख्या आहे. आणि त्याच्यानंतर रुरलची आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे चौवेचाळीस अशी मिळून दहा लाख नव्याण्णव हजार तीनशे सव्वीस इतकी मोठी संख्या होते. म्हणजे लातूर जिल्हा जेवढा लोकसंख्या आहे रुरल भागातला तेवढाच हा जिल्हा होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे त्यामुळे आपण कमी लोकसंख्या असलेला पालघर आणि कमी लोकसंख्या असलेला हिंगोली जिल्हा तयार केला आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्या असणाऱ्या सुद्धा लोकांच्या मागणीकडे, त्यांच्या सिविक ॲम्युनिटीजकडे, आपण त्यांच्या डिमांड्सकडे, त्यांच्या प्रगतीकडे, त्यांच्या विकासाच्या सुखसुविधाकडे दुर्लक्ष करून सरकारला चालणार नाही. तर काळाची गरज म्हणून पर सरकारच्या धोरणात आहेच नवीन बावीस जिल्हे करायचे आहे, पण आता आम्हाला त्या बावीस जिल्ह्याच्या बरोबरीनं घालून हा प्रश्न रेंगाळत न ठेवता आमचा कोर्टाच्या गुड गाईडलाईन्समुळे आपण तात्काळ याच्यावर निर्णय घ्यावा आणि आंबेजोगाई जिल्हा तात्काळ जाहीर करून त्याच्या आदेशित करावा. किंबहुना जर निवडणुकीच्या अगोदर करता आला तर अतिशय चांगल्या प्रकारे होईल असा, आणि तसं जर केलं सरकारनं तर निश्चितच सरकारचं आपण अभिनंदन करूया.